काय आहे, विषय असा आहे का त्यांनी जिथे जिथे रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि त्यांना ती जागा मिळाली असे ते कारण सांगताय.
करावं.
जागा नसताना साहेब, जागा नसताना ते रस्ता खोदून ठेवला.
एक एक जण बोलायचं.
आता त्यांना पावसाळ्यापूर्वी तो रस्ता त्यांना माहिती होणार नाही, तर ते त्याचे खड्डे भरायला पाहिजे होते, ते भरले गेले नाही. आता काय झाले साहेब, का एवढे मोठे खड्डे पडले, ते काय करतायत, जीएसबी आणि यांनी ख- ते खडी मातीने भरतायत, पण ते पाऊस पडला का दुसऱ्या दिवशी ते निघून जाते.
तुम्ही आता आलात.
आता त्यांचं मला असं म्हणजे सगळ्यांचं असं मत झालं का आता आम्हाला फक्त रस्ता कधी व्हायचा तेव्हा होऊ दे, पण पावसाळ्यात हे खड्डे पडलेत ना, हे चांगल्या खडीने आणि डांबराने डांबराने भरले गेले
नाही, डांबरी
डांबरीकरण करा,
पाहिजे.
डांबरी करून द्या.
म्हणजे
डांबरीकरण करा.
कुठे आले का डेप्युटी?
पावसाळ्यात तुम्ही अं, यांनी जीएसबी खड्डे भरताय, जीएसबी दुसऱ्या दिवशी निघून जाते पाऊस पडल्यानंतर. तुम्ही फोर्टी एम एम ची खडी टाका, त्याच्यावर रोलिंग करा आणि मग डांबरी काम करा त्याच्यावर. तुम्ही तुम्ही हा डीबीएम करा का बीबीएम करा, बी बीएम करा का बीसी करा, पण तो कुठली इमल्शन डांबराने ते करा. म्हणजे खड्डे भरला आज का उद्या तो उखडून जातोय परत जैसे की अवस्था होते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्यांना मी आता त्याच्यावर उत्तर
मागच्या वेळी तुम्ही आम्ही खुडगरला आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस तुम्ही आम्हाला तात्काळ तो रस्ता बनवून दिला डांबरी. तो रस्ता आतापर्यंत दोन वर्षांनी चांगला आहे, त्या पद्धतीचा करून द्या आम्हाला लगेच.
तो रस्ता करा. तुम्हाला जमीन कधी हस्तांतरित करायचा त्या करा ना, काय करायचं ते करा, पण आम्हाला आत्ता जो रस्ता आहे पूर्वीचा तो रस्ता
जो
तो आहे तसा तसा आम्हाला मी नाही उत्तर देणार, उत्तर मी
व्यवस्थित करून द्या. पाऊस.
एक्झिस्टिंग जो रस्ता आहे आता साडेसात मीटरचा, तेवढा तेवढा झाला तरी भरपूर झाला ना.
तो त्यांना काल मी माझ्या ऑफिसमधून फोन गेला, एक्झिक्युटिव्ह ए सी सगळ्यांशी बोलणं झालंय आणि त्यांना खास करून आज त्याकरता बोलून घेतलं. त्याच्यानंतर या रस्त्याचं आता जे तुम्ही सगळ्यांनी लोकांनी निवेदन दिले आहेत, मी बऱ्याच बातम्या ऐकल्या, बऱ्याच जणांनी कोणी आश्वासनं पण कोणी मला काही माहीत नाही. कालपासून स्पष्टपणाने त्यांना सूचना दिल्यात की आज काम चालू झालं पाहिजे, मी इथे शहापूरला येतोय म्हणून तात्पुरते लगेच आता खड्डे भरायला घेतले, बरोबर. त्याच्यानंतर ते खड्डे भरल्यात, यांनी जे सांगितले वस्तुस्थिती आहे की पाऊस एवढा आपल्याकडे असतो का तो खड्डा लगेच खराब होतो, बरोबर. आता आपण त्याच्यात असं ठरवलेलं आहे की हा खड्डा भरला परत पडले तर परत चालू लगेच करू त्याच्यात, पण कारण आता त्याच्यावर डांबर आपल्याला करता येणार नाही. तो डांबर गणपतीच्या आत, गौरी गणपतीच्या आत पाऊस थोडा थांबला, दोन दिवस जरी पाऊस थांबला ना तरी पण तिसऱ्या दिवशी खड्डे भरला, खड्डे नाही रस्ते करून डांबरांनी रस्ता करून टाकू आपण. हा पहिला ऐका ना,
साहेब दुसरा हां.
थांब थांब थांब.
तुम्हाला हा झाला तुमचा कुठला विषय रस्त्यांच्या खड्ड्यांचा, कारण तो नवीन रस्ता होईल तो नंतरचा विषय येतो आपल्याला. पहिल्यांदा हे खड्डे भरण्याचं काम सध्या तात्पुरते ताबडतोब करण्याच्या सुरुवात केली, आजपासून सुरुवात झाली आणि त्याची पूर्ण खड्डे भरले जातील, त्याच्यात अडथळा येणार नाही. पण जर पाऊस थांबला तर मला फक्त फोन करा, ते खड्डे डांबराने भरले जातील आणि पुन्हा डांबराचा तो रस्ता तुम्हाला करला लगेच घाईने आपण त्याच्याने करून घेऊ. म्हणजे हा रस्ता कुठला सध्या तात्पुरत्या पहिला. दुसरा तुमचा विषय चाललेला आहे कुठला, सापगावच्या ब्रिजचा आणि तो एक बारक्या ब्रिजचा. खरा म्हणजे अजूनही कुणीच तुमच्या लोकांनी हे पाहिलेलं नाही. हा जो आराखडा याच्यामध्ये डी पी आरमध्ये त्यांचा जो रस्ता होता ना, त्या ब्रिजची किंमत किती आहे माहिती आहे आता? तो रस्ता किती वर्षापासून मंजूर झाला?
सात वर्षापूर्वी.
किती?
आठ वर्षापूर्वी.
हा, त्याला किंमत त्याला त्याचं एस्टिमेट फक्त आहे चार कोटी. आता तो चार कोटीमध्ये मी तिथं उतरलो होतो, तिथं पाहणी केली. चार कोटी तो होणार आहे का? हिरणं कुठे आहेत? ही सगळी ही सगळी मंडळी तिथं होती. चार कोटीमध्ये तो रस्ता ब्रिज होणार नाही, त्यासाठी किमान बारा ते पंधरा कोटी रुपये लागणार आहेत. मी या बाबतीमध्ये तातडीने एम एस आर डी सीची बैठक लावतोय आणि त्याला तेवढे पैसे ताबडतोब याच्यामध्ये सेव्हिंग नसणारच आहे शंभर टक्के. सेव्हिंग जर नसेल तर तो पूल कशामध्ये घ्यायचा, बजेटला पण लगेच काय होणार नाही. यासाठी आपण जो आपला समृद्धी हायवे सुरू आहे, म्हणजे काम चालू पूर्ण झाले, आता समृद्धीला जोडणारा हा ब्रिज आहे, त्यामुळे समृद्धीवाल्यांच्याकडून हा ब्रिज आपण करायला निधीला मंजुरी घेऊ आणि तो तातडीने काम मंजूर करून आपण त्याला गती देऊ. दुसरा त्याला दोन्ही बाजूला भूसंपादनाचा प्रश्न आहे. भूसंपादनाचा जो प्रश्न आहे तो दोन्ही बाजूचा प्रश्न आपल्याला आरोकडं त्यांची फाईल गेलेली आहे. जी बैठक लागेल एम एस आर डी सीमध्ये ते शेतकरी कोण आहे तिथं आले असतील तर त्यांनी मला भेटलं तरी हरकत नाही. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय मला पैसे मिळायला पाहिजेत त्यांचे पैसे मिळतील, ताबडतोब त्याचा भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करतोय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ब्रिजला मान्यता मिळेलच हे तुम्हाला मी आज सांगतोय. कोणीही किती काही सांगितलं तरी पण त्याला काही अडथळे येतील ते मी पूर्ण करेन.
साहेब, ह्या टेंडरमधनं हे दोन्ही पूल वगळण्यात आलेत अशी माहिती मिळते. नवीन सर्वेक्षण चालू आहे का?
सर्वेक्षण सुरू होत आहे आणि त्यांना आजच मी एसींच्या बरोबर बोललेलं आहे आणि एसीना हे सांगितलंय का मला नवीन डी पी आर त्याचा बनवा, किती पैसे लागतात ते त्याची बैठक लावतो. आणि त्याला हे सांगितलं तुम्हाला एम एस आर डी सीला आता निधी उपलब्ध होणार नाही, तसाच चढेल, पण त्याला मार्ग काढतो आपण, आपण समृद्धीच्या माध्यमातून तो करून घेऊ, कारण त्यांची पण जबाबदारी येते आणि त्यामुळे त्यांच्याकडून आपण तो करू. पण ब्रिज झालाच पाहिजे ही भूमिका आपण घेऊन त्या ठिकाणी करतोय.
ब्रिजला लागून जो लिबर्टीचा रस्ता आहे तो देखील आत्ता जो टेंडरचा रस्ता आहे त्यात नाही आहे, तो वेगळा आहे आणि तो वेगळा असून त्याला डांबरीनंतर कॉन्क्रीटची मंजुरी मिळायला हवी अशी मागणी पण ते मिळत नाही, असं काय आहे का?
किती आहे?
चारशे मीटरचा आसपास असेल.
नाही नाही, ऐका, तो तो या रस्त्यात येत नसेल तर तो त्याला करता येणार
नाही. तो येतो का? आता समोर आहेत ना अधिकारी, ते सांगतील ना.
सर, ब्रिज जो आहे तो खालच्या बाजूला आहे, मंदिराच्या मागून जाणार आहे, त्याच्यामध्ये अप्रोच रोड तर लिबर्टीपर्यंत जातो आहे, पण हा पूल आणि त्याचे अप्रोच जेव्हा मंजूर होतील तेव्हा होतील. पण सद्यस्थिती जसं आपण आता म्हणालात तसं मी डांबरी थोडा पाऊस कमी झाला तर आहे तो रस्ता आणि खड्डे भरायचं तर ती
लगेच
त्याला कॉन्क्रीटला मंजुरी मिळेल का?
नाही मिळणार, आम्ही ते डांबरानच करू.
तुम्ही आता सापगावपर्यंत करणार आहेत, पुढे पण करणार आहेत, पण पुढे पण तसाच परिस्थिती आहे.
पुढे ऐका ना, माझ्याशी बोला.
साहेब, दुसरी गोष्ट साहेब, दुसरी गोष्ट
मी सगळा अभ्यास करून आलोय.
दुसरी
त्यांनी नाही केला, ते आता
दुसरी गोष्ट सांगू
कोळपवाडीपर्यंत आहे आता.
आलेले आहेत, त्यांनी अजूनही त्यांचा त्यांना माहित नाही. एक्झिक्युटिव्ह सुद्धा नवीन आलेले आहेत, त्यांनाही माहिती नाही. पण माझी मी इथं येणार आहे, त्यामुळे या तुमच्या सगळ्या बातम्या, तुमचं सगळं ते खड्डे बघून मी स्वतः अभ्यास करून आलोय. आणि म्हणून आमच्या बरोबर मी सगळे आमची मंडळी पण होती, ते सगळे पाहणे आले. तुम्हाला पुढचा कुठला मला सांगा, त्याचं उत्तर माझ्याकडे आहे.
साहेब एक साहेब एक गोष्ट काय माहिती का, आता जो जो आपला रस्ता आहे पूल तुम्ही म्हणतायत ना, इथे तो आपला एल ओ टीच्या इथला एक पूल, त्याच्यानंतर तिथे पुढचा हा ते खूप ते अवजड वाहनासाठी बंद करावा.
साहेब आता ऐका ना. आणि साहेब मी काय म्हणतो, आता असा एक अशी एक माहिती आहे की जवळपास दोनशेहून अधिक शेतकऱ्यांना याचा मोबदला मिळाला नाही.
काय माहिती का, एखादी दुर्घटना व्हावी नाही.
त्याचा पाठपुरावा केंद्रीय मंत्री माजी असतील कपिल पाटील यांनी बोलले होते की मी पाठपुरावा करतो ना. दुसरी अशी गोष्ट आहे की कोळकेवाडीजवळ जे काही शेतकरी आहेत त्यांनी तो रस्ता थांबवला आहे, त्याचं काम होत नाही. आणि आता जो लिबर्टीचा रस्ता आहे तिथे देखील काही शेतकरी ते काम करून देत नाही असं यांचं म्हणणं आहे, कारण मी यापूर्वी यांच्याशी बोललो. तर अशी काही गोष्ट आहे का, का एम आय डी सी कुठेतरी खोटेपणा करते?
M S R D C अजिबात खोटेपणा करत नाही. याचा पाठपुरावा करायचं होतं तर किती वर्षापासून ब्रिज चालू आहे, काम चालू आहे?
सात
आठ वर्षापासून का नाही कोणी पाठपुरावा केला? करायला पाहिजे होता ना. आता त्याचा पाठपुरावा झाला नाही म्हणून ते आता मला यावं लागलंय. मी आलोय केवळ रस्त्यासाठी आलोय आणि शंभर टक्के त्याला न्याय देण्यासाठी आलोय.
म्हणजे स्थानिक आमदारांनी सुद्धा इथला पाठपुरावा केला नाही.
आमदारांनी सुद्धा मला भेटले होते, आमदारांनी पण सांगितलं होतं का आपण दोघं मिळून बैठक लावू, दौलत दरोडा आणि मी एम एस आर डी सीला बैठक लावून त्याच्यातून आपण मार्ग काढतो.
हां.
साहेब मूळ
आपल्याला दुसरं तुम्हाला दुसरा पुढच्या टप्प्यातला पण सांगतो, फुटगरच्या जवळचा आहे ना, तिथे एक बसवंत आणि दुसरा एक कोण शेतकरी, दोन शेतकरी आहेत तिथे. त्या शेतकऱ्यांचे पण मी नंबर मागितलेले आहेत, त्यांच्याशी मी बोलून त्यांचा प्रस्ताव तयार करतो. त्याच्यानंतर परत राहिला पुढचा कुठं लेनाडचा ब्रिज आहे का माहिती तुम्हाला?
हम्म.
दत्त मंदिर.
लेनाडच्या ब्रिजच्या बाजूला जो शेतकरी आहे तो म्हणतो मला आधी मोबदला मिळाला पाहिजे, बरोबर? तो रद्द झालेला आहे ब्रिज, त्यालाही आपल्याला नवीन मान्यता घ्यायला लागणार आहे, कारण तो एवढा चांगला रोड होईल आणि त्याला पुन्हा वळण ती तशी, आणि तो सिंगल रोड होतोय बरं का, तो पूल बांधणं गरजेचं आहे.
हम्म.
त्याचाही प्रस्ताव आपण करतोय लगेच. तो प्रस्ताव पण मी अधिकाऱ्यांच्या बरोबर मी लगेच या दोन तीन दिवसामध्ये परत A C executive deputy engineer आम्ही एकत्र बसून त्याचा प्रस्ताव करून एम एस आर डी सीला तातडीने त्याची बैठक लावून आपण त्या ब्रिजचा पण मार्गी लावतो. त्याच्या पुढं आपण गेलो शेंद्रूंच्या जवळ, शेंद्रूंच्या कुठं शाळेच्या बरोबर ना, तिथल्या पण त्या शेतकऱ्यांच्या बरोबर तिथशी चर्चा करून मी त्यांचे सगळ्यांचे नंबर माझ्याकडे नाही आहेत, म्हणजे मी सगळ्या कार्यकर्त्यांना हिरणक बोलले, आम्ही सगळ्यांना तुम्हाला त्यांचे नंबर देतोय.
वळ वळ.
मी स्वतः त्या शेतकऱ्यांना भेटायचा प्रयत्न करतो जेणेकरून हा रस्ता चांगला झाला पाहिजे, कारण तो केवळ शापूरला नाही तर मुरबाडला पण त्याचा उपयोग होतोय. त्याच्या पुढे गेलो आपण खाली त्या बरोबर ना, तिथं तिथे सुद्धा थोडासा बाकी आहे.
खेळाच्या पुढे,
राहिला परत
पुढे भटपाडा,
नडगावचा ब्रिजचं साहेब झालं, भट
नडगावच्या
पुढे भटपाडा ती मोठी डावी
भटपाड्याच्या मधला.
हा
कॅनल.
नडगाव ब्रिज.
तिथं पण जेवढ्या त्या ठिकाणचे तुमचे शेतकरी कोण आहेत ना त्यांचा, त्याला कारण हेही सांगतो, आमचा कुडवलीचा प्रश्न त्या दिवशी तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये हा विषय झाला का पुढचा मुरबाडमधला पण होत नाही. खरा म्हणजे तो रस्त्याच्या मी जी आर माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला देतो, साडेबारा कोटी रुपये शेतकऱ्यांचे मंजूर झाले आणि त्यांचे पैसे आता आपण ताबडतोब देतो आणि त्याचं काम सुरू होतंय. त्या ठिकाणचं वन विभागाचा प्रस्ताव बाकी आहे, वन विभागाच्या प्रस्तावाच्या बाबतीत पण हे करतोय आणि त्याला तो प्रस्ताव आता मार्गी लागला. शेतकऱ्यांचा अगोदर आम्हाला निधी पाहिजे किंवा पैसे मंजूर करा, ते साडेबारा कोटी रुपये त्या रस्त्यासाठी आपण तिथले मंजूर केले. शापूरचा नाही, हे फक्त मुरबाडमधले, आणि मुरबाडमधला रस्ता एकदम चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. त्या मुरबाडमध्ये खड्डे हा विषयच नाही हो, डांबरच मुक्त करतोय मतदारसंघ. एकच महाराष्ट्रातला मतदारसंघ असेल तो मुरबाड, की डांबर नसलेला रस्ता एका ठिकाणी मिळणार नाही तुम्हाला. एवढं साफ करायला घेतलेलं तुम्हाला, सगळे खड्डे साफ करतोय. शापूर पण करायचा प्रयत्न तोच करू आपण. तुमच्या सगळ्यांचे साथ असेल, मी ज्या ज्या वेळेला येईल त्या टायमाला आपल्याला ज्यांना वाटतंय ही कामं झाली पाहिजेत त्या कामाचं मला फक्त निवेदन, त्याच्यावर फोन नंबर द्या, मग निधी कसा घ्यायचा त्याची पी एच डी झाली, काही सांगण्याची गरज नाही मला कोणाची. आणि माझ्याबद्दल कोणी विचारायची मला काही गरज नाही, मला हौस आहे ती. मी इथे येतो, कुठली मतं मागायला येत नाही. मी अगोदर पण माझी या मतदारसंघातली जर तुम्ही सगळ्या निधीची पत्र जर पाहिली ना तर कोण जे बोलतात ना त्यांनी काय केलंय ना मी काय केलंय याची यादी तयार होईल. आणि ती जरा मग आताही जिल्हाधिकारी होते, सगळ्या अधिकाऱ्यांच्या बरोबर आढावा घेतला. तुमच्या अंगणवाड्या जवळजवळ सत्तावीस अंगणवाड्यांना इमारती नाही आहेत, त्यांचा आरा आराखडा मागितला मी ताबडतोब. त्याच्यानंतर पासष्ट वाड्यांना जायलाच रस्ता नाही, पासष्ट बरोबर ना, पासष्ट वाड्यांचा आताच त्यांना मी त्याच ठिकाणी वन विभागाचे अधिकारी हे पण होते, डी एफ ओ, त्याच्यानंतर परत जिल्हाधिकारी, प्रांत, सगळ्यांना स्पष्ट सूचना दिल्या, या पासष्ट गावांचा प्रस्ताव ताबडतोब पाठवा. या पासष्ट गावांच्या बाबतीत निधी उपलब्धतेच्या बाबतीत एक बैठक आपण वन विभागाच्या आणि यांच्या काम पूर्ण झालं की ताबडतोब आदिवासी विभागाच्याकडून पैसे घेऊ आणि ते रस्ते करायचे. हे बोलतोय त्या ठिकाणी पूर्ण आढावा तुम्हाला मिळेल तिथं लागल्यास.